सध्याच्या नकालकीच्या जीवनात आवश्यक बाबींकडे आपले दुर्लक्ष होते म्हणून सण उत्सवाच्या निमित्ताने या महत्त्वपूर्ण व्हावी असा आहे जय श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो या दिवशी सोने खरेदी इतकेच धर्मालाही महत्व असते तसेच या दिवशी माता लक्ष्मीची व भगवान विष्णूंची पूजा केली जाते आजच्या दिवशी चैत्रभूम म्हणून माहेरी आलेल्या अन्नपूर्णा देवीची सासरी पाठवणी केली जाते तिच्या पूजेचा जे भाग म्हणून स्वयंपाक घरात शेगडीची पूजा करावी असे सांगितले जाते वास्तविक पाहता पूर्वी आपली आई आजी पण लो जी रोज रात्री स्वयंपाक घर स्वच्छ करून दुसऱ्या दिवशी शेगडीला हळद कुंकू वाहून आणि रांगोळी काढून नंतरच स्वयंपाकाची सुरुवात करत असे सध्याच्या धकादुकीच्या जीवनात या आवश्यक बाबींकडे आपले दुर्लक्ष होते म्हणून सण उत्सवाच्या निमित्ताने या महत्वपूर्ण गोष्टींची उजळणी व्हावी असा शास्त्र संकेत आहे ही पूजा कशासाठी शेगडीची पूजा ही अन्नपूर्णेची पूजा आहे ती आपल्याला कधीही अन्न अन्नध्यानाची उणीव भासू देत नाही ती अग्नीची पूजा आहे ज्याच्या कृपेमुळे लुचकर जेवणाची चव आपल्याला चाखायला मिळते म्हणून शेगडी स्वच्छ पुसून त्याच्या मूर्ती रांगोळी काढावी फळ फुलतू व्हावे अन्नपूर्ण असते म्हणावे आणि ते पाठ नसल्यास देवीचा श्लोक आवर्जन म्हणावा या देवी ज्याप्रमाणे अन्नपूर्णेच्या कृपेमुळे आपली उपासमार होत नाही त्याप्रमाणे जे गरजवत आहेत त्यांना आपण यथाशक्ती मदत केल्यास अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहील तहानलेल्याला पाणी आणि भिकेलेल्याला अन्न देणे यासारखे दुसरे पुणेकरून नाही आपण विले श्रीमंत नसलो तरी आपल्या घासातला घास काढून देण्याऐता का किंवा दुसऱ्यांसाठी दोन घास वेळवून देण्यािकता मनाचा मोठेपणा आपण दाखवला तर आपला आनंद समृद्धी ऐश्वर्या क्षय राहील यात वादच नाही अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद